नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अगदीच महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जर तुम्ही राज्य शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबात कोणी शासकीय सेवेत असेल तर ही बातमी तुमच्या फायद्याची राहणार आहे. खरं तर मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्याहून 55% करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला. राज्य कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली ही महागाई भत्ता वाढ जानेवारी 2025पासून लागू करण्यात आली. म्हणजेच याबाबतचा निर्णय जरी मार्च महिन्यात झाला असला तरी देखील केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात आला. दुसरीकडे केंद्रातील या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्तासुद्धा सुधारित करण्याचा निर्णय झाला. विविध राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 53 टक्क्याहून 55% इतका करण्यात आला. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2% वाढवण्यात आला. मात्र अद्याप महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता मात्र वाढवण्यात आलेला नाही. सध्या स्थितीला राज्य कर्मचाऱ्यांना फक्त 53% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. त्यामुळे राज्य कर्मचारी त्यांना महागाई भत्ता वाढीची भेट कधी मिळणार हा सवाल उपस्थित करत आहे. दरम्यान आता या संदर्भात नवीन अपडेट समोर आली आहे. आतापर्यंत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, तामिळनाडूसारख्या राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित करण्यात आला आहे. मध्य प्रदेश राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता एकाच वेळी 5% वाढवण्यात आला. MPमधील राज्य कर्मचाऱ्यांना फक्त 50% दराने महागाई भत्ता दिला जात होता. मात्र यामध्ये आता 5%ची वाढ करण्यात आली असून त्यांना जुलै 2024पासून 53% दराने महागाई भत्ता मिळणार आहे आणि जानेवारी 2025पासून 55% दराने महागाई भत्ता मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे या संबंधित कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम एकूण 5 हप्त्यामध्ये वितरित करण्याच्या सूचना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार? MPमधील कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नुकत्याच काही दिवसापूर्वी सुधारित करण्यात आला असून आता राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार हा मोठा सवाल उपस्थित होणं स्वाभाविक आहे. दरम्यान मीडिया रिपोर्टमध्ये असं सांगितलं आहे की सध्या भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धजन्य परिस्थिती तयार झाली आहे आणि याचमुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता थोडासा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. मात्र राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% 55% इतका केला जाणार आहे हे फिक्स आहे आणि याबाबतचा निर्णय जून किंवा जुलै महिन्यात होणं अपेक्षित आहे. तथापि हा निर्णय कधी झाला तरी देखील निर्णयाची अंमलबजावणी जानेवारी 2025पासून होईल असं सुद्धा स्पष्ट करण्यात आलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.